या अध्यक्ष आमच्या अक्षता म्हात्रे यांच्या कृपेने आम्हाला फिरायला जायची इच्छा पूर्ण झाली कोकणात, म्हणून यांचे आम्ही आभार मानतोय.
Hello guys, welcome back to new vlog. आता आम्ही चाललो मामीच्या गावात. अजून बस नाही येत. आम्ही सकाळपासून थांबलो इथं, अजून बस नाही येत. बघा, कुठंच नाही आमची बस तिथं. आता कधी येईल? मला पाय पण दुखायला लागले.
आज चॅटिंग वाटतो का तुझी? चॅटिंग सांगू का आता माझ्या आहे? बोल ना, बोल बोल आता. पटांग.
चला चला. होय, आता इथे बघा, खाली ज्या बॅगा ठेवणार त्या मोजा.
पायऱ्या तुम्ही आमचीच येणार आहे. आम्ही माझी जागा नाही येत.
चल बाय, चल चल चल, चला चल, नवीन गाडी.
Welcome back. आता आम्ही चाललोय कोकणात आणि आमच्या मामाने ऑलरेडी खोललेला आहे त्याचा सामान.
आमच्या मामानी चकल्या आणल्या, आमच्या मामानी चकल्या आणल्या. असं सगळं होतं माझं.
तर ही बस अशी तुम्हाला बसचा फीडबॅक देऊ का? फक्त ही जरा मागे बसली म्हणून जरा इमॅजिका होतंय, पण बस मस्त आहे. तुम्हाला जायचं असेल तर आमच्या मामीला फोन करा.
Hello guys, welcome back to new vlog. आज आपण जात आहोत मामीचे. जाता जाता आम्ही खाऊ जरा काहीतरी, त्याच्यानंतर जाऊ आपण मामीच्या इथं. सकाळी आम्ही पोहोचणार आहे.
बाजू, बाजू. बाजू.
आम्ही सकाळी पोहोचणार आहे. अजून पहिले येऊ खाऊ अजून.
तर आता आम्ही इथे जेवायला स्टॉप घेतलेला आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरातून मस्त काय ना काय आणलेलं आहे.
अश्विनी किती वाजता गेल्या?
हा दे दे, आणि टाक फक्त.
हाय. हाय.
ताई.
मी पण आलो परी.
ए जरा ए.
ओ, तुमच्या इकडचा चार्जिंग चालू होतं का बघा.
मम्मी, मला
जे लावते.
मी जॉईन करून.
नवशी बोलणारा माणूस एकमेव.
हा, म्हणून आहे
कामाला लागल्या आता 2 वर्ष आम्ही परमनंट लगीन करीन. आतला आतला आला खरं.
मग तर ढाकतं काला.
पहिला पहिला.
आता आपण बसलेलो आहोत कोकणात.
कोकणात.
आता नाही म्हणजे पाहिजे.
पाठी येतील ना आपल्या अजून.
त्याच्यात आहे ना.
किती उगम तुझ्यावर दोन होते ना पुस्तकं.
मला उठल्या भूक लागते. मला एक बिमारी आहे, उठल्या भूक लागते.
येताना मला मसाला काय फरक नाही होणार, पण झोपल्यावर चष्मा वगैरे डोल उघडून टाकले तुझे.
मस्त.
झोपलेला मस्त वाटलं ना तुला?
तर आता आम्ही मामीच्या गावाला आलोय वाडातर मध्ये आणि इथं सगळे बसलोय आता टाइमपास करत.
तो बघा, तिथं चिकू चोरतोय.
अरे, शूटिंग चाललंय त्याच्या समोर पण.
हारला लागतं.
ही बघ.
शी जेम बिम निघता म्हणजे.
म्हणजे जे काय आंघोळी गेले काय झोपायचं झोपायचं.
मस्त झोपला मग तो.
त्याचे फोटो दिलेले नाही पोरं.
तर आता आम्ही जेवायला चाललोय. सगळ्यांना भूक लागली, सगळ्यांच्या अवतार पण झोपेतून उठले सगळी आणि जेवायला थोडाच लांब आहे.
नाही, तिथून खराब रस्ता आहे. तिथे मस्त सीडी होती. आता चढायला नाही होत.
आगीचा फोन कोणता यायला बघ.
हॅलो जमरा.
हा.
नाही, ऑफिस मधून असेल त्यांचं. ही आहे मला वाटतं विश्व आहे.
चला.
अय काय
त्या नेहमीप्रमाणे.
असं काय नाही, मला त्यांची.
शिरत नाही का काय?
तिला भूक लागल्या जास्त.
ये गावांचा
अरे मी बारका जा, पण तुझी लवर दिली, आता तू मोठा दिला. हा हा, आता तुला लवर दिलं एक, आता तू मोठा दिला. बोला ना.
मग तुझी पाचवीला होती.
पाचवीला होती ना माझी.
हा, मग नंतर सातवीला परत होती.
लाज वाटली, लाज वाटते तुला बोलायला?
हा, बघ बघ इडा इडा बघ.
लाज वाटते नालायका मुला, चप्पल काढून मारू.
मामा व्हिडिओ बनवतोय.
पाचवीला होता सातवीला होती.
हा, तू बघायला होता.
मामा व्हिडिओ बनवतोय. तू स्वतः सांगत होता.
हा.
मराठी माणसं संस्कृती आहे का?
आया आया शूटिंग मध्ये आली. आया आया फटका बघ. अजून दे, अजून दे. तुझे फटका घ्यायचा मेरला मम्मीने. और कोण है? हे दोन आहे. कोण बोली लावणार आहे सांगा? उपास कोण सोडणार आहे?
एक विकेट गेलेला आहे.
एक उपास सोडले.
कोणी पण सोडला मी पण नाही सोडणार आहे बाबा, मी पण नाही सोडणार.
याच्या पहिल्या ताटाला घेणार.
गलाच्या खाली मध साठलंय.
हे बघा, चपात्या आहेत, नवरा भात आहे, दोन तुकड्या देऊ, रस्सा आहे. टाकू नका, डबे टाकू नका.
हा.
सावित्री.
अशी होतं.
एवढं कुठे आहे?
नाही.
एक एक कोंडा मीठ.
बोला, सांग मला.
दुर्वी नीट बस.
आता आम्ही जेवण झालेलो आहोत आणि मग आता आपण चाललेलो आहोत झोपायला.
हा. आणि ती अजून
ए मी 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 बघा, अजून बाहेर फुटलेत.
जा रे यार.
अख्खी पंगत उठली पण तू काय उठत नाही.
आता मी खाल्ले, मी खाणार नव्हता. आता इथं आला. हे बघा आमची बरी
आम्ही पोट आतमध्ये घेतला असता ना दीदीला.
दीदीचं तरी ठीक आहे, आमचं तर घेतला असता आम्ही.
आपल्या ठाणा कसं.
निमनाका देवगड, आपला वाशी कृपा संपर्क.
सांगेल कोण त्यांना?
हो हो, दिसला.
हॅलो, मी ते अजून मी तुम्हाला फिश दाखवतो या. तुम्हाला मी फिश दाखवतो. इथंच होती उगमदात. उगमदात इथं ये. इथंच फुलं फिश होती. सगळे इथं फिश आहे, पण ते इथं होते. इथं पण असते.
ए ए, खाली नको जाऊ शान्या.
आणि इथं बघता.
पडतील. ए, तुम्ही तिकडे नका जाऊ.
मला वाटतंय कधी कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात असेल. मामाचा गाव बघ, मामीचं गाव बघा किती छान आहे. मामीचं गाव बघा किती छान आहे. आता आपण बीचवर चाललो. बीचवर किती मस्ती करणार, किती मस्ती करणार.
बालदी इकडे घेतली त्यांची जत्रांची नानची बारीक बारीक माणसं बालदी घरात नेलतो.
आपण फार्म हाऊसला गेलतो ना का, तो त्यातून मच्छी पकडत होता तो गळ टाकून.
मोठ्या बाटल्या का आणल्यास ना? 1 लिटर होते आपल्याकडं.
मोठी मच्छी हो.
चटई नाही भेटली, म्हणजे दिली नाही मामी तुला.
चला कंटाळायला.
अजून मोठं करा.
चला.
चला चला.
कंटाळायला. चला कंटाळायला कौशल्य मोटर येतो.
धार आहे. चटई नाही.
चांगली जावा दिली त्यांनी.
नाही, पण त्यांनी पटापट त्यांना घालत ते घातलं असतं ना त्यांनी काय घालत नाही लोकं. ते पाण्यात कुठं मारल्यावर.
माकड अजून बारके आहेत. अरे आहेत ना नोक्याची.
तिथून बांधलेली गाठ.
ए चला चला, ए चलो उठा उठ ए बाबे, चला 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 चला, हा उठा. अश्रे त्या ठेव. तुम्हाला समजलं आता आम्ही नवरा का नाही तुम्हाला फिरायला नाही. हा उठ उठ.
पण पानाची नाव भाऊजी, कोणाला गजरे गुप्ता तुम्ही?
आता कोणला गुप्ती?
गालान खडी आली म्हणजे लीला ताईला.
विजय आहे.
दिला असता.
भाऊजी बोलला ना, त्याला माहिती आहे फिरायला.
तेवढं होतील तेवढं तुम्ही एवढे सगळे घाला ना. नाही, 5-5 मिनिटं घाला ना, 5 मिनिटं.
दादा, इकायला कसं ना 50 रुपये फूट.
नाही नाही, 5 मिनिटं घाला ना, 5 मिनिटं.
हा, इकडं नाही फोटो काढायला नाही येत गजरं. बघा, ए, शिका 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 बघ, नवऱ्याला
माझा चष्मा आहे बघ टीव्ही जवळ. आण ना.
सगळं
ए, परी परी माझी पोर आहे ती. माझा चष्मा आहे बघ टीव्ही जवळ.
तो बघ काय करतोय? स्मरण आहे. येडे कसं मातीत बसलं?
नाही.
मम्मी चालली.
काय काय रे? दुर्वी ते तुझे खेळणे.
हिने त्याला गेट लावला लावला गेली निघाला.
लवकर ये. हा, मम्मीने सांगितले शोधून ठेव.
नाही, तिने गेट लावला त्याला मातीचा, आणि निघली ती.
ती बस निघायला.
1.5 लाखाचा कुत्र्यावर 50,000 कमी
बघ.
ये, ये, एकदा नको टाकू ना.
ए परी, तुझ्या पप्पाला ये रे नाही जा पप्पी. ए, पप्पाला 1.5 लाख पाठव, 50,000 तरी पाठव. आणि जोर.
त्याला चावा नाही बिस्किट. समोरच्या बोर्डावर आहे बघ.
ब्लॉगर. ब्लॉगर.
शी, हातल्या
ब्लॉगर. ए.
1 लाखाचा आहे.
कोणाला पाहिजे असेल तर बघा, 1.5 लाख रुपये प्राइस आहे.
आम्ही 1 लाख.
पण 1 लाख आम्ही एक 50 पर्यंत आम्ही जोडू शकत आहे.
आमची पिकनिक येईल ना. बस बस, हे खाऊन दे त्याला खाय.
आमचे राजीव गांधीला
आपण मगाशी तिकडे खालीच होतो.
हॅलो.
आम्ही या ब्रिजच्या खाली बसलेलो.
बोलत नाही. ए, कोणी वाकू बिकू नका.
बाप्पा अजून बारका आहे, बारका आहे.
काय?
बोल ना, काय बोल. आतला नको जाऊ.
आता मी देवलात आलेलो आहोत.
नको नको.
अरे वा, आता मस्त वाटतं. जय श्रीराम. लावा.
हमाल धमाल हमाल धमाल. नारलान पानाव देवाचं घ्याव, नारलान पानाव
एक गेला तिथं तिथं टाकताय.
एक नरडीला दर्या देवाला, एक नरडीला दर्या देवाला, त्याचे जीवा हे संसार माझा.
अरे कोण आऊत कैसा वेल.
ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ. हाय दूरी, हाय दूरी, तेरे संग प्रीत लगाऊं सजना सजना.
अरे त्यांचा तैसाच फोटो काढायला घेतला ना.
20 साल साल बाद तुमसे मिलकर ना जाने क्यों, तुमसे मिलकर ना जाने क्यों कुछ याद हमें आता है, याद आता है आज का अपना है यही गम.
चप्पल घाल.
कैसा प्यार वैसा गुस्सा है तेरा, तौबा सनम, तौबा सनम.
बर्थडे भावाचा पाहिजे, बर्थडे.
छान कसा फोटो. हे, या रावजी, बसा भाऊजी. ए, पैसे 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 का? ए, पैसे.
चप्पल घाल.
ए, पैसे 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 पैसे.
परत ठेवला.
हे बघ, हे.
माझी आहे ना.
आता त्याच्यावर
लगे मारायला लगे हात उठते.
ये, ये, हा, हिला पण भेटला. काले कौवे से डरियो तू मैं के चली जाएगी हम.
अरे हो, जे आमच्या मिटिंग बाई, आमच्या मिटिंग दोघांच्या खपत नाही बघ. हा, दोघांच्या मिटिंग खपत नाही बघ.
आमचा आमचा चालू आहे, तुमची का?
हा, कोण आहे दाखव. हे बापरे, पहिल्यांदा आमची दुकानं अशी असायची ना.
शूटिंग करा की. काय रे बोल, आपल्या जुने ओल्ड सारखे दुकान आहेत इथे बघ.
इकडे आता जुने ओल्ड सारखे दुकानं आहेत.
असं काय खाऊ काय घेऊ सांग.
काय खायला पाहिजे लवकर घ्या.
चिप्स घेते.
चिप्स नाही, तेवढंच होतं वाटतं.
ग्रीन वाले, ब्ल्यू वाले चिप्स एवढेच आहे ना हो? आहेत ना कुठले ग्रीन वाले दे तू. छान आहे ना खायला. पहिले असे आपल्याला आपल्या गावात अशी असायची हा पहिले दुकानं खायला ना किरण.
आमच्या गावात पण असतं.
आता आता झालं सर्व चुकलं. असे ते लाकडाचे असे हे उभं राहावं नाही हो. हा, इथे बघायला मस्त आहे हो.
KitKat.
Lollipop घेतले ना दीदीने मगाशी.
तो काय?
आणखीन काय बघ काय पाहिजे.
पर्शियन.
मामा.